MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
यवतमाळ जिल्ह्यातील दोन शेतकऱ्यांच्या आत्महत्या. डोंगरखर्डा गट ग्रामपंचायत अंतर्गत येत असलेल्या कुंभीपोड येथील युवा शेतकरी किसना पोतू टेकाम वय वर्ष चाळीस याला शेतामध्ये उत्पादनमध्ये घट झाल्याने व खाजगी सावकाराचे कर्ज असल्यामुळे शेतामध्येच विषप्राशन करून त्याने आत्महत्या केली असे कुटुंबाने सांगितले व त्याच्या पाठीमागे पत्नी, मुलगा, मुलगी, वडील असा आप्त मोठा परिवार असून हा कुटुंबाचा शेती करून उदरनिर्वाह करीत होता. पण यावर्षी अति पाऊस काळ पडल्याने शेतकऱ्याला नापिकीचा सामना करावा लागला व त्यातच शेतकऱ्याला शेतीच्या मालाला भाव मिळत नसल्याने शेतकरी अडचणीत आला आहे. भावबाजीमुळे शेती परवडली नसल्याने त्यांनी टोकाचं पाऊल उचलत जीवनयात्रा संपवली असे सूर नागरिकांतून बोलले जात आहे. शासनाकडून आत्महत्याग्रस्त परिवाराला तात्काळ मदत मिळावी अशी मागणी कोलाम समाज व नागरिक करीत आहे. दुसरी घटना राळेगाव तालुक्यातील भास्कर नामदेव सुकीरकर वय वर्ष पंचावन्न राहणार वाटखेड यांनी सततच्या नापिकीला कंटाळून कर्जाचा वाढता बोजा याला त्रासून शेतात विषप्राशन करून आत्महत्या केली आहे. त्याच्याजवळ पाच एकर जमीन, अंदाजे सात लाख रुपयाचे कर्ज असून दोन मुलं आणि पत्नी मागे आहे.